नमस्कार, जय महाराष्ट्र. जुन्नर शहरातील सर्व मायबाप जनतेला दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा या ठिकाणी देतो. येणारी दिवाळी आपणास भरभराटीची, धनधान्य समृद्धीची अशी जावो अशी प्रभूचरणी आपल्या सर्वांसाठी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक अशा माझ्या वतीने, त्याचप्रमाणे या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांच्याही वतीने जुन्नर शहरातील सर्व मायबाप जनतेला दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये येणाऱ्या जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण यापूर्वी ज्याप्रमाणे माझ्या मागे ठामपणे उभे होता, मला मागील पंचवार्षिकला आपण विजयी केले, त्याचप्रमाणे या येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा आपण सर्वांनी खंबीरपणे मला साथ द्यावी आणि आपल्या सेवेची या ठिकाणी संधी द्यावी अशी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.